आज नऊ जून दोन हजार पंचवीस. आज नऊ जून हा धार्मिक दृष्टिकोनातून खूप खास दिवस आहे. या दिवशी शिव, रवी, सर्वार्थ सिद्धी आणि विशाख नक्षत्र यासारखे महत्त्वाचे ग्रह आणि नक्षत्र तयार होत आहे. आज सोमवार ज्येष्ठ शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथीला येत आहे. या दिवशी त्रयोदशी तिथी सकाळी नऊ छत्तीस पर्यंत राहील. त्यानंतर चतुर्दशी तिथी सुरू होईल. त्याचवेळी आज दुपारी एक वाजून नऊ मिनिटांपर्यंत शुभयोग राहील. आज सूर्योदय सकाळी पाच वाजून तेवीस मिनिटांनी आणि सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी असेल. आज नऊ जून दोन हजार पंचवीसचे दैनिक राशीफल बारा राशींसाठी कसे असेल ते जाणून घेऊयात. मेष राशी. मेष राशी, आज दिवस तुमच्यासाठी अनुकूल असू शकतो. तुमच्या इच्छाही पूर्ण होतील. तुम्ही तुमची सर्व उद्दिष्टे साध्य करू शकाल. या वेळेचा पुरेपूर उपयोग करा. आजचा दिवस असा आहे की तुम्ही तुमच्या क्षमतेचा जास्तीत जास्त वापर करू शकाल. हे तुमच्या कामातही दिसून येईल. तुम्ही तुमचे अद्वितीय कौशल्य सिद्ध करू शकाल. तुम्ही तुमच्या जोडीदाराशी प्रामाणिकपणे वागाल आणि त्याचवेळी खूप आनंदी असाल. यामुळे एकमेकांमध्ये सुसंवाद आणि समज वाढण्यास मदत होईल. आर्थिक स्थिती चांगली असण्याची शक्यता आहे. तुम्ही बचतही वाढवू शकाल. उत्साही वृत्ती तुम्हाला उत्तम आरोग्याचा आनंद घेण्यास मदत करेल. या वेळेचा सर्वोत्तम वापर करा. वृषभ राशी, तुमच्यासाठी येणारा दिवस आनंददायी आहे. नवीन व्यवसाय सुरू करण्याचा किंवा नवीन व्यवसायात प्रवेश करण्याचा विचार करणाऱ्यांसाठी आज नवीन संधी आहे. आर्थिक परिस्थिती सुधारेल. फोन कॉलवर तुम्हाला काही चांगल्या बातम्या मिळण्याची शक्यता आहे. आज तुम्ही फिटनेस फ्रीक म्हणून काम करण्यास प्राधान्य द्याल. तुमच्यासाठी शुभ रंग हा पिवळा आहे आणि आज तुमच्यासाठी शुभ क्रमांक हा नऊ असेल. मिथुन राशी. मिथुन राशी, आज तुमचा उत्साह आणि आवड आज तुम्हाला तुमचे नशीब निवडण्यास भाग पाडेल. व्यावसायिकदृष्ट्या तुम्ही पूर्वी ज्या ज्या धोरणांवर आणि कल्पनांवर काम करत होता त्या वापरून व्यवसाय सुरू करण्यासाठी हा चांगला काळ आहे. मिथुन राशीच्या लोकांना त्यांच्या आधी केलेल्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. ऑफिसमधील आल्हाददायक वातावरण तुमचे मन उत्साहाने भरून टाकेल. तुम्हाला उत्साही वाटेल. तुमचे ध्येय स्पष्टपणे निश्चित करा आणि नियोजनबद्ध पद्धतीने पुढे जा. वरिष्ठांचा सल्ला तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. नोकरीत तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. सहकाऱ्यांशी चांगले समन्वय साधता येईल. कर्क राशी. कर्क राशी, नऊ जून सोमवार रोजी तुमच्या आयुष्यात काहीतरी खास घडणार आहे. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. ज्योतिषशास्त्रात चंद्राला ग्रहांमध्ये मनाचा कारक म्हटले आहे. त्याचा सर्वात जास्त परिणाम मनावर दिसून येतो. आज तुमच्या घरातील वातावरण अनुकूल असेल. जर अलीकडे एखाद्या गोष्टीबद्दल तणाव असेल तर आज तो सोडवता येईल. तुम्हाला कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल.
ज्यामुळे मानसिक शांती मिळेल. वडीलधाऱ्यांशी संवाद साधा, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. आज नोकरी करणाऱ्यांसाठी वेळ अनुकूल आहे. तुम्हाला नवीन प्रकल्प मिळू शकेल आणि तुमच्या कामाचे कौतुक होईल. तुम्हाला टीमवर्कमध्ये यश मिळेल आणि वरिष्ठांशी संबंध चांगले राहतील. सिंह राशी. सिंह राशी, आज सोमवार नऊ जून रोजी तुमच्या आयुष्यात काहीतरी खास घडणार आहे. सिंह राशीचा स्वामी ग्रह सूर्य आहे. ज्योतिषशास्त्रात सूर्याला वडिलांचा कारक ग्रह मानले जाते. आज सिंह राशीच्या लोकांसाठी ऑफिसमधील परिस्थिती चांगली राहील. सिंह राशीच्या लोकांसाठी दिवस मध्यम फलदायी असेल. नशीब त्यांना साथ देईल, ज्यामुळे कामात सकारात्मकता येईल. सिंह राशीच्या लोकांनी त्यांच्या महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घ्यावी, कारण तुम्हाला त्यांची अचानक गरज पडू शकते. आज सिंह राशीच्या लोकांच्या घरी अचानक पाहुणे येऊ शकतात. तुम्ही मित्रांसोबत टूरला जाण्याचा विचार कराल. तुम्हाला एखाद्या जुन्या प्रकरणाची थोडी चिंता असेल, परंतु संध्याकाळपर्यंत सर्व ठीक होईल. आज सिंह राशीच्या लोकांसाठी प्रेमजीवनाच्या बाबतीत दिवस चांगला राहील. कन्या राशी. कन्या राशी, आज सोमवार नऊ जून तुमच्यासाठी खूप खास राहणार आहे. आज बदलाची भावना आतून यायला हवी. ही गोष्ट अशी नाही जी आपण इतरांवर लादू शकतो. हे स्वीकारल्याने शांतीची भावना निर्माण होते आणि समजून घेऊन पुढे जाण्याची क्षमता निर्माण होते. कन्या राशी, आज जर कुटुंबातील वरिष्ठ सदस्यांनी तुम्हाला मार्ग दाखवला तर ते अनुसरणे तुमच्यासाठी चांगले होईल. तूळ राशी. तूळ राशी, आज नऊ जून दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी हा दिवस सामान्य राहील. विवाहित जीवन जगणारे लोक त्यांच्या जोडीदारासोबत काही वेळ एकटे घालवतील आणि त्यांचे विचार जाणून घेतील, समजून घेतील. वेगवान वाहने वापरताना तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. तुमच्या वडिलांच्या आरोग्याची काळजी घ्या. कामाच्या ठिकाणी अधिकार तुमच्यावर काही जबाबदाऱ्यांचा भार वाढवू शकतात. वृश्चिक राशी. वृश्चिक राशी, आज नवीन काम सुरू करणे तुमच्यासाठी चांगले ठरेल, परंतु भागीदारीत कोणतेही काम सुरू करू नका, अन्यथा समस्या उद्भवू शकतात. तुमच्या जोडीदाराचा सल्ला तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. जर तुमच्या मुलाच्या लग्नात काही अडथळा आला असेल तर तुम्ही तुमच्या नातेवाईकांपैकी एखाद्याशी त्याबद्दल बोलू शकता. तुम्हाला कोणालाही पैसे उधार देण्याचे टाळावे लागेल, अन्यथा पैसे परत मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. धनुराशी. धनुराशी, आजचा दिवस तुमच्यासाठी आनंदाचा असेल. जर तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यासाठी दिवस चांगला जाणार आहे. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत लांबच्या प्रवासाला जाण्याची योजना कराल आणि त्यांच्याशी सुरू असलेले वाद संपवाल. तुम्हाला खूप दिवसांनी एखादा जुना मित्र भेटेल ज्याची तुम्ही वाट पाहत होता. तुम्हाला कोणत्याही योजनेचा पूर्ण फायदा मिळू शकेल. मकर राशी. मकर राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी इतर दिवसांपेक्षा चांगला जाणार आहे. तुम्हाला काही घरगुती समस्यांबद्दल काळजी वाटेल, ज्यासाठी तुम्ही बाहेरील व्यक्तीचा सल्ला घेऊ नये. जर तुम्ही मोठी गुंतवणूक करण्याची योजना आखत असाल तर तुम्ही त्यात मनापासून गुंतवणूक करू शकता.
आज तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही चांगले काम करण्यास प्रोत्साहित केले जाऊ शकते. मकर राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी अचानक लाभाचा असेल. तुमच्या आत अतिरिक्त ऊर्जेसह तुम्ही प्रत्येक काम करण्यास तयार असाल. काही नवीन लोकांशी तुमचा संवाद वाढेल आणि तुमच्या ओळखी देखील तुमच्यासाठी काम करणे सोपे करतील. तुम्ही मजेच्या मूडमध्ये असाल. प्रेम प्रकरणात तीव्रता वाढेल. तुम्हाला कोणालाही पैसे उधार देण्याचे टाळावे लागेल. कुंभ राशी. कुंभ राशी, आज तुमच्यासाठी उत्पन्न वाढवण्याचा दिवस असेल. पैशांशी संबंधित बाबींमध्ये तुम्हाला काही चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांना काही जबाबदाऱ्या काम मिळू शकते. तुम्ही तुमच्या विखुरलेला व्यवसाय सांभाळण्याचा प्रयत्न कराल. या महिन्यात तुम्हाला एखाद्या जुन्या मित्राची आठवण येऊ शकते. जर तुम्ही सहलीला गेलात तर तुम्हाला वाहन थोडे काळजीपूर्वक चालवावे लागेल. उंच ठिकाणी जाणे टाळा. तुमच्या मुलांच्या विनंतीनुसार तुम्ही नवीन वाहन आणू शकता. मीन राशी. आज मीन राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हे चांगले राहणार आहे. जर त्यांनी कोणतीही परीक्षा दिली असेल तर त्याचे निकाल आज येऊ शकतात, ज्यामुळे त्यांना आनंद होईल. सरकारी नोकरीत काम करणाऱ्या लोकांना चांगले फायदे मिळू शकतात. जर तुम्ही तुमची ऊर्जा चांगल्या कामात वापरली तर ते तुमच्यासाठी चांगले होईल. ती इकडे तिकडे बसून वाया घालू नका आणि काही सामाजिक कार्यात तुमची आवड देखील वाढेल. तुमच्या आईशी एखाद्या विषयावर वाद होऊ शकतो, ज्यामध्ये तुम्हाला तिच्याशी बोलताना बोलण्यात गोडवा राखला पाहिजे. आज तुम्हाला तुमचा आत्मविश्वास मजबूत करून काम पूर्ण करावे लागेल. तुमच्या मनात प्रेम आणि सहकार्याची भावना राहील, परंतु कामाच्या ठिकाणी तुमच्या कामासाठी इतरांवर अवलंबून राहू नका.